मिरजेत आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून विकास कामांचा धडाका सुरूच. प्रभाग तीन मधील एक कोटी पंचेचाळीस लाखांच्या कामाचा भाऊंच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शहरात विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवारी मिरजेतील प्रभाग क्रमांक पाचमध्ये अण्णाभाऊ साठे योजना, नगरोत्थान योजना आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल एक कोटी पंचेचाळीस लाख रुपयांच्या नऊ विकास कामांचा शुभारंभ आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याच प्रभागातील अन्य आठ कामांसाठीच एक कोटी पंधरा लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच या कामाची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. प्रभागातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे आश्वासन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी आश्वासनांची पूर्तता केली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. रविवारी प्रभाग तीनमध्ये संपन्न झालेल्या विकास कामांच्या शुभारंभामध्ये नदीवेस बोळ कॉन्क्रीट रस्ता करणे दहा लाख, रानभर बॉल कॉन्क्रीट करणे दहा लाख, तानाजी साळुंके घर ते तानाजी चौक रस्ता डांबरीकरण रस्ता सुधारणा करणे चाळीस लाख, आदर्श कॉलनीमधील रस्ता सुधारणा करणे दहा लाख, कल्पतरू कॉलनीमधील जवळील देशमाने घर ते मेघाणे घर रस्ता सुधारणा करणे दहा लाख, गोसावी गल्ली जिजामाता चौक येथील सभामंडप विकसित करणे दहा लाख, पंढरपूर रोड माने घर ते वारकरी भवन रस्ता दुरु सुधारणा करणे पंधरा लाख, सेवानंदन पार्क जवळील माढा कॉलनीमधील रस्ते कॉन्क्रीट करणे पंधरा लाख आणि रमा उद्यान येथे गणपती मंदिर सभामंडप बांधणे पंचवीस लाख या विकास कामांचा समावेश आहे. या सर्व कामांचा शुभारंभ आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, भाजप पूर्व मंडल अध्यक्ष चैतन्य भोकरे, भाजप पश्चिम मंडल अध्यक्षा सौ अनिता हारगे, माजी स्थायी समिती सभापती सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, गणेश माळी, दिगंबर जाधव, निरंजन आवटी, संदीप आवटी, अजित दोरकर, भाजप जिल्हा उपाध्यक्ष शशिकांत वाघमोडे, भाजप जिल्हा चिटणीस बाबासाहेब आळतेकर, सचिन जाधव, माजी महापौर संगीता खोत, विनायक यादव, अजिंक्य हंबर, विलास मोरे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.